मी डॉक्टर टी ए शेख, जिल्हा हिवताप अधिकारी, यवतमाळ. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा दिनांक सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी आपण राष्ट्रीय डेंग्यू दिवस म्हणून आपण साजरा करणार आहोत. दरवर्षी सोळा तारखेला, दरवर्षी मे महिन्यामध्ये आपण सोळा मेला हा राष्ट्रीय डेंग्यू दिवस साजरा करत असतो. दोन हजार सोळापासून आपल्या भारत देशाने डेंग्यू डे साजरा करण्यासाठी आपल्याला सांगितलेलं आहे. त्या अनुषंगाने आपण सोळा मे हा राष्ट्रीय डेंग्यू दिवस म्हणून साजरा करतो. यावर्षी आपल्याला जो घोषवाक्य दिलेले आहे, check, clean, cover, step to defeat the dengue, म्हणजे आपल्याला तपासा, स्वच्छ करा, झाकून ठेवा आणि डेंग्यू या आजारापासून आपण दूर ठेवा, हे आपल्याला घोषवाक्य दिलेले आहे. या अनुषंगाने यावर्षी आपल्याला वर्षभर डेंग्यू आजारापासून आपल्याला संरक्षित करण्यासाठी आपल्याला जे प्रतिबंधात्मक उपाययोजना सांगितलेल्या आहेत त्या उपाययोजना आपण करणार आहोत. एक जुलैपासून आपण हा डेंग्यू प्रतिरोधक महिना म्हणून आपण साजरा करणार आहोत. या महिन्यामध्ये आपण प्रत्येक गावामध्ये प्रतिबंधात्मक कारवाई म्हणजे प्रत्येक गावामध्ये आपले आरोग्य कर्मचारी, आशा स्वयंसेविका, A N M, M P W आपल्या कार्यक्षेत्रामध्ये जाणार आहेत आणि प्रत्येक घरांमध्ये जाऊन जे घरामध्ये असणारे सर्व पाण्याने साचून ठेवलेले भांडे त्यांची तपासणी करणार. त्या ठिकाणी असणाऱ्या लार्वा जे आयडेंटिफाय होतात त्या लार्वा असेल तर त्या ठिकाणी आपण टेमिफॉस ॲक्टिव्हिटी करणार आणि ज्या ठिकाणी ॲडल्ट मॉस्किटोचं प्रमाण वाढलेलं आहे त्या ठिकाणी फॉगिंग मशीनद्वारे फॉगिंग करणार आपण आणि ॲडल्ट मॉस्किटोला डिस्ट्रॉय करणार. ही ॲक्टिव्हिटी आपण करणार आहोत. आपल्या सर्वांना माहीत आहे का डेंगी आजार एडिस इजिप्टाय नावाच्या डासापासून हा पसरत असतो. हा जेव्हा मनुष्य शरीरात चावा घेतो, बाईट करतो, तेव्हा त्याच्या शरीरामध्ये असणारे व्हायरस हे आपल्या मनुष्य शरीरामध्ये जातात आणि आपल्याला डेंग्यू आजार होतो. डेंग्यू आजार अतिशय घातक आहे. या आजाराचे आपल्याला तीन प्रकार सांगितलेले आहे, dengue fever, dengue haemorrhagic fever आणि डेंग्यू शॉक सिंड्रोम. या आजाराचे निदान करण्यासाठी आपल्याला रक्त तपासणी करणे अत्यंत आवश्यक आहे. आपण या संशयित डेंग्यू रुग्णासाठी आपण त्याची रक्तजल तपासणी करत असतो आणि ही तपासणी आपल्या सेंटिनल सेंटर वैद्यकीय महाविद्यालय यवतमाळ येथे हे रक्तजल नमुने तपासणीसाठी पाठवतो आणि त्या ठिकाणी एलायझा नावाची चाचणी केल्या जाते आणि त्याच्यामध्ये डेंग्यू पॉझिटिव्ह असेल तर आपल्याला त्याचा अहवाल पॉझिटिव्ह असेल तर आपल्याला प्राप्त होतो आणि अहवाल प्राप्त झाल्यावर लगेच त्या रुग्णाला आपण जवळच्या प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय किंवा उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी भरती करतो आणि त्याला औषधोपचार देतो आणि त्या गावांमध्ये डेंग्यूचा प्रसार होऊ नये म्हणून आपण दुसऱ्या दिवशीपासूनच त्या ठिकाणी आपण प्रतिबंधात्मक योजना आपण राबवत असतो. म्हणजे त्या प्रत्येक गावांमध्ये आपल्याला हाऊस इंडेक्स आणि ब्रेटो इंडेक्स काढला जातो. अगर हाऊस इंडेक्स, ब्रेटो इंडेक्स वाढलेला असेल तर टे टेमिफॉस ॲक्टिव्हिटी, त्यानंतर फॉगिंग ही ॲक्टिव्हिटी केली जाते आणि जोपर्यंत झिरो इंडेक्स येत नाही तोपर्यंत ही ॲक्टिव्हिटी त्या गावामध्ये राबवली जाते. त्यानंतर त्या लोकांमध्ये आपल्याला जनजागृतीसाठी आपण आरोग्य शिक्षण देतो. डेंग्यू आजार कशामुळे होतो, त्याचा प्रसार कशामुळे होतो, त्याच्या प्रतिबंधात्मक उपाययोजना काय आणि त्याच्यावर कशा पद्धतीने उपचार करायचा याविषयी आपण सविस्तर लोकांमध्ये माहिती देत असतो. म्हणून उद्या जे सोळा मे जो दिवस आहे या दिवशी आपण लोकांमध्ये डेंग्यू या आजाराविषयी जनजागृती करण्याकरिता आपण हा दिवस सर्व प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी आपण साजरा केला जातो. तसेच विविध ठिकाणी आपण रॅलीचे सुद्धा आयोजन करत असतो डेंग्यू या आजाराविषयी माहिती देण्यासाठी. बस स्टेशन आहे, रेल्वे स्टेशन आहे, या ठिकाणी आपण डेंग्यू या आजाराविषयीचे परिपत्रके वाटप केले जाते. त्यानंतर आकाशवाणीमध्ये सुद्धा वृत्तपत्राद्वारे, विविध प्रसारमाध्यमाद्वारे आपण या सोळा मे या जागतिक डेंग्यू दिनाविषयी आपण लोकांमध्ये जनजागृती करत असतो.